नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A K Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रथम घटक चाचणी इयत्ता सहावी विषय विज्ञान प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ योग्य पर्याय निवडा. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणता वायू शोषणासाठी व ज्वलनासाठी वापरला जातो? उत्तर ड ऑप्शन आहे ऑक्सिजन. दोन, कोणता दिवस ओझोन संरक्षक दिन म्हणून साजरा करतात? उत्तर क ऑप्शन सोळा सप्टेंबर. तीन, पृथ्वीवर किती टक्के पाणी पिण्यायोग्य उपलब्ध आहे? उत्तर पर्याय क्रमांक अ शून्य पॉईंट तीन टक्के. चार, सजीव आपल्यासारखा दुसरा सजीव निर्माण करतो त्यास काय म्हणतात? उत्तर पर्याय क्रमांक क प्रजनन. ब, खालील विधाने चूक की बरोबर ते लिहा. झाडे आपले अन्न तयार करण्यासाठी झेनॉनचा वापर करतात. चूक. जमीन सर्वत्र सपाट असते. चूक. सजीवांच्या वाढीसाठी अन्नाची गरज असते. बरोबर. प्रश्न क्रमांक दोन, त्यातील अ योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. ऑर्गॉन विजेच्या दिवामध्ये वापरतात. हेलियम कमी तापमान मिळवण्यासाठी वापर करतात. क्रिप्टॉन, क्रिप्टॉनची जोडी खाली लिहिलेली आहे. फ्लोरोसेंट पाईपमध्ये वापर केला जातो आणि झेनॉन फ्लॅश फोटोग्राफीमध्ये वापर केला जातो. तिसरी आणि चौथी जोडी व्यवस्थित पहा. यानंतर ब प्रश्न आहे, नावे लिहा नैसर्गिक संसाधने. उत्तर हवा, पाणी, जमीन, खनिजे, वनस्पती व प्राणी या पाचपैकी कोणतीही तीन तुम्ही लिहू शकता. अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे, त्यामुळे उत्तरे पाठ करून ठेवा. तसेच पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर इयत्तेनुसार उपलब्ध आहेत, त्यांचा तुम्ही सराव नक्की करा. तुम्हाला परीक्षेत पेपर सोडवण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आता आपण पुढील प्रश्न पाहू. नावे लिहामधलाच हा दुसरा प्रश्न आहे. पाण्याच्या तीन अवस्था, स्थायू, द्रव आणि वायू. स्थायूमध्ये पाणी बर्फ असतं, द्रव रेग्युलर पाणी आणि वायू पाण्याची वाफ. तीन, सजीवांची लक्षणे, हालचाल, वाढ, प्रजनन, उत्सर्जन, चेतना क्षमता आणि पेशीमय रचना. पुढील प्रश्न क्रमांक तीन, त्यातील अ कोण कशाच्या सहाय्याने शोषण करतो? मासा, कल्ले, माणूस फुफ्फुसाद्वारे. ब एकपेशीय सजीव आणि बहुपेशीय सजीव असे वर्गीकरण करा. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. एकपेशीय सजीव अमिबा, पॅरामेशियम आणि युग्लिना आणि बहुपेशीय सजीव उंदीर, वनस्पती, आणि झुरळ. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, प्रकाश संश्लेषणाची आकृती काढून नावे द्या. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. खाली आकृती दिलेली आहे, व्यवस्थित निरीक्षण करून या आकृतीचा सराव करा. आकृती पेन्सिलनी काढा, रंगसुद्धा पेन्सिलनीच द्या. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.